सतर्कच्या संघर्ष रागिणी व गौरगणपती स्पर्धेचे पारितोषिक वितरण सोहळा दिमाखात संपन्न. मल्हारपेठ, दिनांक 7. सतर्क इंडिया न्यूज चॅनल आयोजित संघर्ष रागिणी पुरस्कार 2025 व आमचा लाडका बाप्पा गौरी गणपती विशेष सजावट स्पर्धेचे पारितोषिक वितरण समारंभ सोहळा मल्हारपेठ येथे मोठ्या दिमाखात संपन्न झाला. यावेळी विविध मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शविली होती. पाटण तालुक्यासारख्या नैसर्गिक आपत्तींना तोंड देऊन आपली एक विशिष्ट ओळख निर्माण करणाऱ्या महिला भगिनी आशाताई जगदाळे यांच्या संघर्ष प्रीत्यर्थ हा पुरस्कार वितरित केला गेला.
10 सप्टेंबर गणेश चतुर्थी होती आणि 2021 कोरोना काळ होता. आदल्या दिवशी मी त्या चॅनलला रिझाईन केला आणि सर मला म्हटले, माझ्यासोबत असणारे विराट कदम सर, तू खचून जाऊ नकोस, मी तुझ्यासोबत आहे, आपल्या कुटुंब तुझ्यासोबत आहे. उद्या आपण नारळ फोडून आपण स्वतःचा चॅनल तयार करतोय. सतर्क इंडिया न्यूज ह्या सगळ्यांच्या कृपेने उत्तरोत्तर प्रगती होते. प्रत्येक घराघरामध्ये पोहोचलेला आहे. अडचणी येत आहेत, पण अडचणीशिवाय कार्य कुठलं हो? अडचणी तर पाहिजे. 15 आपले प्रतिनिधी काम करतायत, त्याच्यानंतर कॅमेरा पण विषय कसे असतील, त्याच्यानंतर महेश देसाई असतील, देशमुख असतील, असे 3 कॅमेरामन काम करतायत, 15 लोक काम करतायत. वायदंडे असतील, दोघे शिर्वे असतील, पवार असतील, नितीन घरमोडे असतील, असे सगळे जीवन माहिती असेल. खंत एकच मैत्रिणी सांगा, एकही महिला अजून मला जॉईन होत नाही. का होत नाही मला कळत नाही. एकही महिला पत्रकार का तयार होत नाही? मी मानते का रिस्क आहे, पण रिस्क घ्यायला शिकावं. अख्ख्या आयुष्यात आपलं रिस्क आहे. मला रिस्क कुठे नाही, रिस्क आहे. जन्म घेताना रिस्क आहे, जन्म देताना रिस्क आहे, जन्म जगताना रिस्क आहे. मला असं वाटतं की माझ्यासारखे अशा कित्येक पत्रकार, धडाडीच्या पत्रकार तयार व्हावे आणि त्यांनी समाजात वाचा फोडावी, विकल्या जाऊ नये, त्यांनी न्याय आणि न्यायच द्यावा.
माझ्या म्हणजे माझ्यापेक्षा वयाने मोठ्या अशा आशाताई, नंतर कदम, रोहिणी पाटील, सरपंच सविता लोहार पवार आणि इथे जमलेले समस्त नागरिक, पत्रकार आणि माझ्या मैत्रिणींनो, संतोषी मॅडमची तळमळ आणि तगमग जी आहे ती खूप वेगळ्या प्रकारची आहे. म्हणजे बघा, आपण सगळेजण घरात असतो, आपण एका मोबाईलच्या क्लिकवर आपल्याला सगळं लगेच उपलब्ध होत असतं, पण ते आपल्याला मिळण्याच्या पाठीमागे जी लोक काम करतात त्यांचं काम खूप मोठं असतं आणि त्याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे सतर्क इंडिया न्यूज चॅनल हे आहे.
कारण तुमच्यापर्यंत काही गोष्टी खऱ्या खुऱ्या पोचवायच्या असतील तर न्यूज चॅनलला खूप रिस्क घेऊन काम करावं लागतं. आता मॅडमनी सांगितलं तुम्हाला त्याप्रमाणे. आणि त्याचं जे बीज असतं ते कुठंतरी त्या रक्तात असावं लागतं. कारण बघा, आम्ही ज्ञानियांचा तुकोबांचा तोच माझा वंश आहे, माझी या रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. आपण जेव्हा असं म्हणतो तेव्हा खरोखरच प्रत्येकाच्यात ईश्वराचा अंश असतो आणि तो ईश्वराचा अंश आपल्याला काहीतरी असामान्य करण्यासाठी प्रेरणा देत असतो. हे असामान्य आपल्याकडून घडण्यासाठी ही जी प्रेरणा मिळते ही आपल्या घरातील मान्यवरांकडून, ज्येष्ठांकडून मिळत असते. आणि ही प्रेरणा घेऊन आज संतोषी जगदाळे आणि विराट कदम या दोघांनी 2021 मध्ये हा चॅनल सुरू केला. हा चॅनल सुरू केला त्या दिवशी माझ्याकडे दोघ जण आले, त्यांनी सांगितलं आम्हाला की असं असं मॅडम आम्ही चॅनल सुरू करतोय. त्याचवेळी मी त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या. आणि आज आपण या सगळेजण इथे जमलो आहोत आणि तुमच्या प्रगतीचीच ही मॅडम पावती आहे, पोच पावती आहे की आपण एवढ्या मोठ्या प्रमाणावर हा इथे कार्यक्रम घेऊ शकतो. मॅडमने सांगितलं की माझ्याकडे, म्हणजे त्यांनी एक खंत बोलून दाखवली की माझ्याकडे आतापर्यंत कुणीही महिला न्यूज वार्ताहर म्हणजे असं रिपोर्टर म्हणून कोणी जॉईन नाहीये, पण मी त्यांना शुभेच्छा देते आणि त्यांना सुयश चिंतिते की इथून पुढे तुम्हाला महिलांचाही प्रतिसाद मिळेल.
आम्हाला वाटते की आम्ही जेव्हा दिवाळी महोत्सव घेतलेला आणि त्यावेळेस शुभारंभ कुठेतरी 4-5 वर्षापूर्वी हा झाला होता आणि जगदाळे मॅडम चांगलं नेतृत्व करतात. तर हा जो सन्मान केलेला आहे महिलांचा, तर ह्या सर्वच गोष्टीसाठी मी खूप खूप महिला भगिनी म्हणून सर्व क्षेत्रामध्ये आज झळकत आहे आणि भविष्यातही झळकत राहील. सतर्क इंडिया त्यांना झळकवण्याचं एक चांगलं काम करेल असं मला खात्री आहे. तुमच्या पुढच्या कार्याला माझ्या शुभेच्छा देते.
नमस्कार. खरं तर आज मला एक आदर्श उद्योजिका पुरस्कार देण्यासाठी सतर्क न्यूज चॅनल, संतोषी जगदाळे मॅडम असतील किंवा सर असतील, त्यांनी बोलवलं. मला खूप आनंद झाला, कारण मी आतापर्यंत बाहेर म्हणजे बारामती असेल, सातारा असेल किंवा दिल्ली असेल, मुंबई असेल, तर सगळीकडे सत्कार झाले, पण पाटण तालुक्यातला हा माझा पहिला सत्कार आहे. त्यामुळे मला खूप आनंद होतोय, कारण घरातल्यांनी आणि शाबासकीची जी थाप दिलेली असते ना, तो जगातल्या सगळ्या पुरस्कारांपेक्षा हा अनोखा पुरस्कार माझ्यासाठी असणार आहे.
यामध्ये प्रसिद्ध उद्योजिका Rohini Patil, PSI Sunita Shelke madam, Neha Gaikwad आदर्श शिक्षिका, उषादेवी कोळेकर आदर्श माता व यशोदा लोहार उत्कृष्ट शेतकरी यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला.
मानाचा मुजरा करतोय आणि IS.
असं सगळ्यांच्या समोर आदर्शवत ठरू दे आणि तुमच्या आयुष्याला, आरोग्याला अशीच समृद्धी येऊ दे, ही सतर्क इंडियाचा मानाचा मुद्रा आणि
तसेच यावेळी आमचा लाडका बाप्पा गौरी गणपती विशेष सजावट स्पर्धा प्रथम क्रमांक विजेत्या मंदाकिनी जमदाडे, द्वितीय क्रमांक भाग्यश्री कुंभार, तृतीय क्रमांक स्वाती देसाई, चतुर्थ क्रमांक सरस्वती मातने तर क्रमांक शुभांगी पवार यांनी पटकावला. या सर्व विजेत्यांना सतर्कची मानाची पैठणी व मानांकन चिन्ह देऊन गौरवित करण्यात आले.
खूप छान मिळत आहे आणि सतर्क चॅनलचं तर मी खरंच ऋणी आहे की आणि या सगळ्या मंचाचं आणि या व्यासपीठाचं, त्यांची टीमचं, कारण सतर्क न्यूज चॅनल जसं मी त्यांच्या सांगितलं गेली तसं छोट्या घरातली असले तरी ते आम्हाला कळतात आणि त्यातून मी लगेच त्यांना सांगते, हा मॅडम खूप छान बातमी आहे. मग ती सुखाची असो, दुःखाची असो, मॅडमचा आवाज ऐकून फोन खाली की वाटत नाही, कारण ह्या चॅनलनं इतकं कानाला मनमोहक केले ना की बासच. मॅडमचा आवाज म्हणजे खरंच बुलंद आवाज होतात ना, तो हा चॅनलचा आवाज आहे.
यावेळी पाटण, कराड, सातारा, इस्लामपूर येथून विविध प्रेक्षक बांधव व भगिनी तसेच शासकीय कर्मचारी, विविध स्तरातील प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक प्रसार माध्यमांचे पत्रकार व संपादक बांधव यावेळी उपस्थित होते आणि हा कार्यक्रम संपन्न झाला. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आणि संपूर्ण महत्त्वपूर्ण विशेष आढाव्यासाठी सतर्क इंडिया न्यूज मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामन विशाल विशेसह सतर्क इंडिया न्यूज सातारा जिल्हा प्रतिनिधी दत्ता बायदंडीसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं. सतर्क इंडिया न्यूज, मल्हारपेठ.